आणि जर हे, अरे हा इकडं आला का? याची मागची बघितली होती एक जुकाट टेकलं तरी पळ घा, घाट मारला होता हाच ना.
मित्रांनो, बैलगाड्याच्या शर्यतीत प्रत्येक बैलाचे एक वेगळं व्यक्तिमत्व असतं. वेगळं व्यक्तिमत्व जन्माला घेऊन बैल येत असतो. कोणाचं शिंग वेगळे असतात, कोणाचं शरीर वेगळं असतं, कोणाचं धावणं वेगळं असतं. पण आज त्या सगळ्या कसोटींवर एक वेगळा बैल उतरलाय. बैलाचं नाव इंटरेस्टिंग आहे, सनी. तर आज सनीबद्दल माहिती घेऊया. माझ्यासोबत आहेत सनीचे मालक. तुमचं नाव काय सर?
अभिषेक दत्तात्रय फुलवरे, राहणार चाकण, तालुका खेड.
बर, आता सनी किती वय आहे सनीचं?
हा सनी साडेतीन वर्षाचा आहे.
हम्म हम्म बर बर, नक्की ह्याची जात कुठली?
हा गाड्यात पळतो. हा देवणीमध्ये गावरान जातीचा आहे, कलरमध्ये फक्त एच एफ मध्ये आला.
बर, पण मला वाटते जी जात तुम्ही सांगताय त्या जातीतला बैल मी कधी बघितला नाही पळताना. तुम्ही बघितलाय कधी? नाही ना?
मी पण नाही बघितलं, मी पहिल्यांदा आता आपल्या गावाला तर बघितलाय.
बर, काय हो नक्की कशामुळं पळला हा बैल? काय तुम्हाला वाटतं, तुम्ही शिकवण दिली का आपलं अंगभूतच पळ नाही त्याचं?
नाही, तो त्याचा जन्मच पळण्यासाठी झाला. म्हणजे लहानपणापासून आहे ना, त्याला काही शिकवलं नाही, काय नाही, डायरेक्ट ते गजानन शेठ शिंदे त्यांनी छकडीने नेऊन झुपला तर त्यांनी तिथे एक नंबर केला गेल्या गेल्याच.
हां, हम्म हम्म बर, होय.
मग ही त्याची खासियत बुवा
आणि ह्या बैलाचा मित्रांनो ज्यावेळेस पळाला होता ना त्यावेळेस खासदार अमोल कोल्हे कोल्हे आहेत ना, ह्यांनी कौतुक केलेलं आणि त्यांनी बघा सांगितलं की अरे हा हिथं बी आला का. तर म्हणजे खा सामान्य शेतकऱ्यांपासून खासदारापर्यंत ह्या बैलाची दखल आहे. काय सांगाल?
आहे ना. मग याला फार लहानपणा लहान पोरापासून ते वयोवृद्धापर्यंत सगळे ओळखतात.
हम्म हम्म
बैल बैल घाटात गेला की बैलापाशी सगळे गोळा होतात. आता जशी इथे लोक नाही का आली बाबा बैल बघण्यासाठी,
हम्म हम्म मला वाटतं त्याचं वेगळं पण हीच त्याची ताकद आहे. आता वेगळं पण काय आहे?
तेवढं खरं. त्याचा रंग, त्याची हाईट हेच त्याचं वेगळं पण आहे.
हम्म हम्म हम्म
अशा रंगाचं बैल इथं पळायला येत नाही, लोक असे घेत पण नाही बा.
हम्म हम्म बरं, तुम्ही शिकवण कशी दिली? म्हणजे जसं झुपलं तसं पळायला लागला का तुम्ही काय काय गोष्टी शिकवल्या?
आम्ही मग मूळ त्याला आम्ही काही शिकवलेलं नाही आहे.
हम्म
त्याचं काय खासियत, त्याला झुपला आणि त्या पहिल्याच घाट होता गुंडाळवाडीचा, त्या घाटात एक नंबर केला आणि दुसऱ्या घाटात तो एकटा निघून गेला.
हम्म
तिथं बारी झाली अकरा अठ्ठ्याण्णव आणि अकरा अठ्ठ्याण्णव बारी होऊन त्यांनी फायनलला एक नंबर केला.
हम्म नाही, प्रेक्षकांना नीट सांगा, बारी म्हणजे सेकंद, बारा सेकंदात बैल आला का?
हा सेकंद बारा सेकंदाचा घाट,
हे हे घाटाचं अंतर किती असतं साधारण तुमचं?
सहाशे फुटाचा घाट असतो आणि सनीच्या घाटात अकरा अठ्ठ्याण्णव केली, तो घाट म्हणजे बारा सेकंद वीस मिली पॉईंटचा होता.
हा हम्म बर, त्याचं पळण्याचं सनीचं खूप असं म्हणजे ॲग्रेसिव्ह पळतो, खूप ताकदीनं पळतो. त्याचं वैशिष्ट्य काय तुम्हाला दिसतं पळताना?
असं वेगळं असं काय वैशिष्ट्य नाही, पण त्याला राग आहे की बाबा मग त्याचं काय खासियत आहे आमच्या इथलं, त्याला बाजूचा बैल आहे त्याचा सण पुढे गेल्याला सणच नाही होत बुवा.
हां. हम्म हम्म
मग कांडा असू गुढी असू तर त्याच्या बाजूचा त्याचा जो पैरकरी असतो ना तो त्याला पुढे गेल्याला सणच नाही होत.
हम्म
मग त्याच्या डोक्यात की बाबा आपण पळतच राहायचं.
हम्म मला सांगायला आवडेल, सनीनं म्हणजे हे प्रूव्ह केलेलं आहे की अशी गळवंडा पाहिजे, असं शरीर पाहिजे, असा हा बैल पाहिजे, ह्या जातीत पाहिजे, हे काही नाही आहे. जो बैल पळणारा असतो तो पळतोच. आणि ही खऱ्या अर्थानं सनी आहे, बकासूर आहे, अशी बैल असतील की त्यांनी उदाहरण असे सेट केलेत की असं शरीरावर बैल नाहीत पळत, तो अंगभूत गुण आहे. आता मला सनीविषयी ठळक गोष्टी सांगा. ठणी सॉरी सनीचं वय तुम्ही सांगितलं साडेतीन वर्ष, किती दाती बैल आहे?
हां, असं नाही आता शिक चार दात झालेला आहे.
बर, होय.
हां,
शरीर काय हो तुम्ही सांगाल? तुम्ही म्हणताय की याच्या वर गेलेलं आहे, पण अजून काय तुम्ही बाकी जर खिलार बैल पाहिला, एवढी सगळी बैल पाहता तुम्ही, ह्याचं वेगळं पण काय दिसेल?
त्याचा वेगळे पण म्हणजे त्याची शिंग बारीक आहे, त्याचा कलर असा नाही का काळा पांढरा आहे, असं बैल बघायला भेटत नाही.
हम्म हम्म
मग ती त्याची अशी खासियत आहे. त्याने त्याचा असा ठसा उमचावलाय की बा ह्या कलरची पण आणि अशी पण बैल पळू शकतात.
हम्म हम्म बरोबर. पाय खूप मजबूत आहे त्याचे.
हां, बारीक असल्यामुळे असा.
बर, बारीक असल्यामुळे.
हां,
पण तुम्ही खायला काय देता हो त्याला?
त्याला आहे ना ते कोरमा असतो, शेंगदाणा पेंड, उडदाची डाळ, मका भरडा, हरभऱ्याचा भरडा आणि शेंगदाणा पेंड असे ना मिक्स करून त्याला खायला घालतो.
हम्म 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 बर. स्पेशल त्याला वेगळं काय खायला नसतं?
स्पेशल काय नसतं, ते घरच्या गाईचं दूध आहे आमच्या, म्हणजे जर्सी गाय पाळलेली आहे, ते शंभू वासरू आहे त्याला पिण्यासाठी.
हम्म हम्म हम्म
ते पण इथली लोक चालू केले त्यांनी, मग आम्ही चालू केलं. एक लिटर सकाळी पितो, ते बी असं टप्पा ठेवलं त्याच्या मानानेच पितो, त्याला बाटली नाही काय नाही.
हम्म
आणि एक लिटर संध्याकाळी पितो, दोनच लिटर दूध बैल पितो आपल्या दिवसात, लय पित नाही, कमी पित नाही, जास्त पित नाही.
आता बघताय एवढं सगळं प्रेक्षक आहेत, शांत आहे, तसा शांत आहे, घरी बी एकदम शांत आहे का?
त्याचा शांत आहे तो. नाही घरी शांत नसतो, घरी हातच नाही लावून देत त्याने.
बर. हां
असं त्याला कुणी यावा असं एका कासऱ्या घेऊन जावा, इथं माणसं आली म्हणून त्याला माणसांची सवय, गोठ्यात त्याला कोण सोडित नाही, बांधित नाही.
हां हां हां
आम्ही त्याला काय करतो, त्याला आंबवण टाकायचं असं ना, टप असं दात्र्याचं खोरे, त्या दात्र्याच्या खोऱ्याने आंबवण पुढे लुटितो आणि टप तसा दात्र्याच्या खोऱ्याने मागं उडितो.
हां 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 आता थोडं पळण्याच्या वैशिष्ट्याकडे नेऊया.
हां,
ह्याचं खानशी कुठली आहे पळताना कुठला पळ?
तो दोन्ही कांदीला पळतो फक्त. त्याचं कसं आहे, मला कुडणं पण झुपा, फक्त मला माणसं माझ्या बाजूला माणसं पाहिजे, मोकळ्यात नाही जमून देणार तो.
हम्म बर बर बर. आता म्हणजे तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात जे साताऱ्यात मूळ चकडी शर्यत होती, तिथं पाचशे पाचशे सहाशे गाड्या येतात, तिथं तुम्ही आवर्जून पळ पळवाय बघितलं, काय तुम्हाला काय जाणवलं त्यावेळेस तुम्हाला ह्या बैलाचं, म्हणजे काय बदल करायला पाहिजे ह्या बैलात आणि ह्या कशा पद्धतीने केलं पाहिजे?
आपला बैल ना फक्त हा पब्लिकला पळतो नाही का, एकदम गाय असा मध्ये नाही पळणार, कडाला पळून तो कोणत्या पण गटाला असं आपलं ते वर्चस्व सिद्ध करू शकतो की बुवा नाही का.
हम्म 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 पण एवढं आहे, मी तुम्हाला सांगतो, तो पळाला ना तरी त्याला प्रेक्षकांचं प्रेम खूप भेटणार, कारण त्याचं वेगळं पण तुम्ही बघितलं असेल, एवढं वेगळं पण नुसता तो म्हणजे त्यानं अजून त्याचा टॅलेंट दाखवलं नाही, काहीच दाखवलं नाही.
खूप इथं खूप बघायला आले, दाखवला नाही.
आता तुम्ही सांगा, ज्यावेळेस तुम्ही घेतला, ज्यावेळेस बैल येतो त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही झोपला तर तुम्हाला पळवायचं काय वाटलं? कारण असा बैल कोण पळवणार नाही, हे का वाटलं पळवावं बैल आपण?
नाही, त्याच्यात राग आहे ना तेवढा राग आहे.
हम्म म्हणून हम्म
आणि तो असं जी खिल्लार बैल अशी नाही का ॲग्रेसिव्ह असतात, गरम असतात, मग शर्यतीची बैल ही गरमच लागतात ना.
हम्म
तर हा जी खिल्लार बैलांमध्ये जी क्वालिटी ती याच्या जातीवर नाही, पण याच्या अंगातली क्वालिटी की बैला चाबू वाजवला की बैल उभा राहत नाही, बैलाच्या बाटली मागं बाटली वाजवली नाही की बैल उभा राहत नाही, मग ही त्याची खासियत आहे.
हम्म हम्म
मग त्याच्यात सगळं पळण्याचे सगळे गट्स आहे की बा तो पळू शकतो.
बरोबर. आता गाजलेल्या सेकंदावरच्या शर्यती बारी तुम्ही म्हणता, कुठल्या कुठल्या आहेत?
त्याची बारी आली पहिली गाडी बारी आली वडगाव पाटोळ्याला.
हम्म
वडगाव पाटोळ्याला एक नंबरची फळीफोड आणि एक नंबरचा घाटाचा राजा.
हम्म
दुसरी बारी झाली दावडीला. दावडीला त्यांनी एकटा पळून जाऊन एक नंबर केला, एक नंबर दावडीच्या घाटात केला.
हम्म
आणि दुसरा नंबर म्हणजे त्यांनी आत्ता याच्यात केला चरवलीच्या घाटात त्यांनी एक नंबर केला.
हम्म हम्म
तिथं पण चांगला बैल होता ऋषिकेश बिरदवड्यांचा, तर ऋषिकेश बिरदवडेच्या सर्किटसोबत पळून त्यांनी एक नंबर केला तिथं.
हम्म
त्यावेळेस अमोल कोल्हेंनी खास त्याचं नाव घेतलं होतं. तो ज्या घाटात जाईन ना त्या घाटात त्याची बारी होती सगळ्या.
हम्म हम्म
आता त्याची कुठली बारीत पडलेली नाही, सगळ्या घाटांमध्ये बारी होत्यात.
हम्म
फक्त कसं आम्हाला दुसऱ्या घाटावर पण जायचं असतं ना, आम्हाला बैला चार दिवसात तीन दिवसात आराम देऊन बाबा आज बैल फायनलला नाही पळू, आम्ही आमच्या डोक्यात काय नसतं, तो फक्त पळाला पाहिजे.
हम्म हम्म
तो ज्या घाटात जाईन त्या घाटात एक नंबर करतोच, फक्त फायनलला कधी कधी नाही झोपल्या जात घरी निघून नाही का
खासदार ज्यावेळेस अमोल कोल्हेंनी कौतुक केलं तो खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात गेला, म्हणजे ते भरपूर व्हायरल झालं.
गेला. हां,
पण प्रत्यक्ष अमोल कोल्हे येऊन तुम्हाला काय बोलले का? काय म्हणजे बैलाच्या बद्दल काय चौकशी वगैरे केली का?
वैयक्तिक तर अशी काही चौकशी केली नाही, पण गाडीपाशी आले बैलाला बघितलं, आईला म्हणले बैल खरंच एक नंबर आहे तुमचा, म्हणजे
हम्म हा हा हा. आणि जे आता अमोल कोल्हेंनी केलं, मला वाटतं काही दिवसानं महाराष्ट्र करेल आणि काही दिवसानं हे पश्चिम महाराष्ट्र, तुम्ही साताऱ्यात आलाय, आत्ता पुसेगावच्या मैदानात आपण मुलाखत घेतो, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं मैदान आहे, तर निश्चित आता हा पुढचा काळ येणार आहे.
तेवढा आहे. हो येणार ना.
हां, आता मला अजून ह्याच्या गोष्टी कुठल्या जाण्या आवडेत, हे जे स्ट्रक्चर तर तुम्ही वेगळंच आहे, आता तुम्ही सांगितलं हे जे व्यसन वेगळे आहे, सगळं वेगळं आहे, काय आहे नक्की व्यसन कसं वेगळीच लावली?
म्हणजे तो कसं आहे आमच्या घरच्यांचा लाडाचा आहे, आमचा पै पहिला बैल शंभू आणि दुसरा सनी, तर ते त्याला काय त्याच्या डोक्यात म्हणजे त्यांनी फक्त पळायला पाहिजे, त्याला त्रास नाही झाला पाहिजे, त्याला कसल्या गोष्टीची इजा नाही झाली पाहिजे.
हम्म हम्म
मग आम्ही त्याच्या ना ते येस ना पाईप घातला म्हणजे नाही का, ते घाटात जाताना त्याला तुम्ही बघितलं ना तुम्ही माणसानं हा काय करीन आणि काय नाही, मग असं वडीत वडीत न्यायला लागतो जुवाखाली.
हम्म हम्म रागीट आहे.
हा फक्त जुवाखाली वडीत न्यायला लागतो, त्यामुळे यसन मारायला लागते पोरांना ना, यसनीशिवाय बैल येत नाही.
हम्म
मग ते यसनी त्याला जखम व्हायची नाकाला, त्यामुळे आम्ही पाईप घातला त्याला जखम नाही व्हावा म्हणून.
हम्म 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 हम्म. आता व्यायाम काय असतो सनीला?
त्याला तसं आमच्या इथं ना आम्हाला बैल गरम लागतात. आता इथं कशी सगळी बैल चालवायला नेतात ना, आता आमच्या इथं कसं बुवा की बैलाची जुपणी झाली की पाहिजे, जुपणी झाली की बैल त्याच्या मनाने निघून जातो, म्हणजे त्याच्या निघून मनाने निघून जायला लागतं.
हम्म हम्म
आणि इथं बैल चालवलं ना त्या बैलांना खाली घेऊन जायला लागतं आणि त्यांना सुट्टी झाली तर बैल ती निघून जातात.
होय
मग याला व्यायाम म्हणजे असा त्याला आम्ही सकाळचं एक किलोमीटर चालवतो रोज आणि तीन दिवसाला पवायला नेतो, तेवढं त्याचा व्यायाम, बाकी नाही काय.
होय.
त्यामुळे आम्हाला बैल गरम लागतात, बाकी काय नाही.
हां हां पवणी, स्पेशली पवणी व्यायाम असतो का? किती मिनटं पोहतो हा सनी?
मग हे हे जे खालचं मैदान आहे ना, असं पाट आहे असं नाही का, उत्तराचा तलाव आहे, खालनं सोडायचं त्याच्या मनाने, खालनं सोडला ना तो उडी मारतो मनाने.
हम्म म्हणजे साधारण होय.
हा आमच्या नेमकं दोघा तिघांना पावता येत नाही, एक जण टूब घालून असतो, ते बैल पुढे जातो, ते बैलाच्या कासराला लटकून इथपर्यंत येतो.
हा
मग एवढं एवढं बाराशेचं मैदान आहे ना, खालून जातो आणि वर येतो, एवढं ती एकदाच फेरा टाकतो त्याला.
हा म्हणजे एक दीड एक किलोमीटर असा एका वेळेस पोहतो.
हा हा एवढंच एकच स्टॅमिना जादा आहे त्याला, म्हणजे मूळचा अंगा स्टॅमिना जादा आहे त्याच्या.
हा हा त्याच्यामुळे स्टॅमिना जादा आहे. होय. हा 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 आता तुम्ही इकडं आला पळाय तर तुम्हाला इकडं काय जाणवलं, म्हणजे पळ पळण्याच्या दृष्टीनं काय जाणवलं की सनीनं ह्या पद्धतीनं पळलं पळले इकडं ज्या तुम्ही ज्या घाटावरच्या तुमच्या ज्या असतात बारीच्या शर्यती आणि इकडचं पळणं ह्यात तुम्हाला फरक काय दिसतोय महत्वाचा?
हां इकडं म्हणजे कसं बैलाला असं त्यांनी त्याच्या कलनी पळायला लागतं.
हम्म हम्म
आमच्या इथं बंदिस्त घाट असतो, बैलाला बाहेर जाता येत नाही ना.
हम्म
इथं पण बंदिस्त घाट म्हणजे नाही आहे इथं बैलांनी म्हणजे ड्रायव्हरचा बैलांचा सगळ्यांचा कस पणाला लागतो इथं.
हम्म
म्हणजे ड्रायव्हरनी पण चालकी दाखवायला लागते, बैलांनी पण चालाकी दाखवायला लागते.
हम्म
पण असं आमचं पहिलीच वेळ असल्यामुळं जरा थोडं हे झालं.
हम्म हम्म नाही पण तुम्हाला निश्चित तुम्हाला सांगतो, सुरुवात तर त्याची धमाकेदार झालेली आहे. म्हणजे तर तो गेला म्हणजे यश पराभव ह्या गोष्टी होत असतात.
हां
तुम्ही कसं पाहता आता पराभवाकडे कसं पाहता? काय काय वेळेस नाही जिंकत सनी?
नाही, सनी आत्तापर्यंत ना कुठल्या मैदानात जिंकलं ना, म्हणजे असं मी माझं कौतुक नाही सांगत आहे, सनी असं कुठल्या मैदानाला गेला आणि तो बारी लावून आला असं काही झालं नाही.
हम्म
हीच पहिली वेळ आहे की इथं आला, म्हणजे बैलाला सवय नाही ना इथं.
हम्म
म्हणजे आमचे ड्रायव्हर आहे भाऊदेव ते त्याला पळवते, म्हणजे त्यांना माहिती आहे.
हम्म
आजचे त्यांचे जोडीदार होते, त्यांनी बैल पळवला, फक्त आपली गाडी मध्ये लागली चुकून, जर कडे लागली असती तर इथं पण एक नंबर झाला असता, त्यात काय वादच नव्हता.
हम्म हम्म नाही पण तू पहिल्याच प्रयत्नात हे प्रेम सनीला भेटते, काय काय वाटते तर?
नाही नाही, या या लोकांचे एवढं प्रेम दिलं ना त्याच्यातच माझं इथं आलेलं सार्थक झालं मला.
हा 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 काय होते काय होते. तुम्हाला स सगळ्या प्रवासाला शुभेच्छा देतो. सनीनं ज्या पद्धतीनं नाव अजून कसं केलं म्हणजे खऱ्या अर्थानं जे खासदारांनी सांगितलं की हिथं बी आला का, तसंच प्रत्येकजण म्हणेल की अरे बापरे हिथं सनी आला का. तुमच्या सगळ्या प्रवासाला शुभेच्छा, असंच तुम्ही यश मिळवत राहा.
धन्यवाद धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
त्याने दोन वेळा पण बारी लावली आहे.
हा.
कामशेटला सुद्धा बारी लावली. सेकंदा छकडी सेकंदाला.